मित्रांनो, बिंजोरच्या गुलालाचा मानकरी कुमार रणवीरभाई राहुल पाटील कल्याण आडवली यांचा मथुर आज बोनिवलीच्या मैदानामध्ये बिंजोरच्या गुलालाचा मानकरी झालेला आहे. शुभम दादा नमस्कार.
नमस्कार.
एक छान गाडी पलवली. भरपूर दिवस लोकांची इच्छा होती की मथुर आणि महबूब पलावा, पण आज मला वाटतं महबूबचा शिष्य मेहरबान पलवला. म्हणजे कुठेतरी एक जो जुना पायरा पलाचा ना तो आज पुन्हा एकदा दिसून आला. काय बोलाल, पायरा कसा घडून आणला आज?
पहिला आमचा रात्रीच झाला होता गाडी पलवायचं नियोजन. त्या हिशोबाने आज नाव दिलं होता दोन गोंडेवरती, पण दिवसभर कोण जोड नाही झाला. संध्याकाळच्या टायमात आपलेच मित्र आहेत, मैत्रीपूर्ण लढत झाली. त्यांची पण गाडी चांगली पळाली. नंतर वाटतं काय इकडं आली, सुंदर अशी गाडी पळाली. भरपूर दिवस आमची पण इच्छा होती का मथुर आतनं पळावा उजव्या रस्त्यात, आणि आज तसंच नियोजन झालं आणि चांगल्या प्रकारे गाडी पळाली.
मला वाटतं उजवीला एखाद्या वेळेला त्याला फेरा दिला होता म्हटलं कुठल्या तरी मैदानाला.
हो, मैदानाला दिला होता उजवीला आतून. कधी शर्यत नव्हती झाली, आज प्रथमतःच उजवीला आतमध्ये शर्यत झाली.
म्हणजे आता चारी खांदी त्याच्या गुलाला झाली.
चारही साईडने गुलाल झाले आज.
म्हणजे हा चौथ्यांदा, म्हणजे या चारी खांदीचा पहिला गुलाल आजचा, पहिला गुलाल.
हो, चारही गांधीचा पहिला गुलाल.
मग लोक म्हणतात ना चारी खांदी बैल फिट पलतोय, तर ते आज त्यांनी करून दाखवलं. दादा पण आलेलं, काय बोलाल?
दादा पण आले होते, दादा गेले होते बाहेर, तिकडनंच आले होते इकडं आज, आणि दादा गेले लगेच शर्यत झाल्या झाल्या.
आणि पायरा म्हणजे विशेष पायऱ्याची आज चर्चा खूप होईल, कारण बघा जुनी गाडी पलायची, सलग 4 वर्षे या मुंबई बिंजोरवर त्या गाडीने राज केला आणि मला वाटतं त्याचा शिष्य मेहरबान कसा पळाला, काय बोलाल?
चांगली गाडी पळाली. मी खालीच होतो, काय गाडी खालनच खुलीत आली होती, त्याच्यानंतर ती गाडी इकडे आली. चांगलं असं नियोजन होतं आजचं आमचं, आणि म्हणजे गाडीला आम्हाला माहिती होतं का समोर चांगली गाडी असल्यानंतर गाडीवर बैल आपला गाडी सोडणार नाही, त्या हिशोबातच आजचं नियोजन आणि चांगली गाडी पळाली.
आणि मला वाटतं बोनिवलीचं मैदान असलं ना की राहुलभाईंचं नाव नेहमी ऐकायला मिळतोय बिंजोरला, आणि ते पण कुठेतरी आज दिसून आलं.
100% आम्ही 2-3 मैदानं झालं बोनवलीच्या मैदानातनं, म्हणजे न शर्यत करता घरी जात होतो, काय ना काय प्रॉब्लेम होत होता, पण आज चांगला असा गुलाल घेतला आणि खूप आनंद वाटला, कारण की भरपूर पहिले इथे नुसतं फेरेच झाल्यात पण काही शर्यतच होत नव्हती, तालमेल लागत नव्हता, पण आज सर्व योग जुळून आला आणि चांगली अशी गाडी झाली.
आणि ड्रायव्हर विषयी बोला ना.
ड्रायव्हर आपला पंकज ड्रायव्हर होता, असं म्हणजे खूप छान अशी गाडी हाकलतोय आणि चांगला असं जजमेंट आहे त्याला पण, आणि चांगली गाडी पळवली.
त्या दिवशी मी पंकजची एक अशी छोटीशी मुलाखत घेतली, कुठेतरी एक बोलतात प्रेमालू आणि एक म्हणजे शांत स्वभावाचा ड्रायव्हर म्हणून अशी मुंबईला त्याची ओळख आहे.
हो, 100%, कारण की चांगलीच गाडी हाकलतो, जे सांगणार तेवढंच करणार, जास्त काय म्हणजे हे नाही, आणि चांगला असा ड्रायव्हर आहे आणि चांगली गाडी पळवतो.
आजच्या या मैदानाविषयी बोला ना, कुठेतरी तात्यांच्या भावपूर्ण श्रद्धांजलीसाठी हे मैदान होता.
100% तात्यांचे म्हणजे आज तात्या असतात तर मैदानाचं नियोजन म्हणजे दरवर्षाप्रमाणे म्हणजे जोरदारच असतो. आता पण योगेशदा असेल, प्रवीणदा असेल, म्हणजे अतिशय सुंदरच त्यांचं नियोजन असतं दरवेळी, कारण की जेवढ्या पण गाड्या नोंदणी करतात तेवढ्या गाड्या 100% पूर्ण करतात, असं त्यांचं नियोजन असतं. आणि चांगलं असं मैदान आहे आणि पारंपरिक मैदान इथे गुढीपाडव्याचं असते, ते पण मोठं मैदान असते त्या मैदानात पण आपलं नियोजन चांगला असेल.
बरोबर आहे. आणि राहुल दादांनी त्या दिवशी मुलाखतीमध्ये सांगितलं कुठेतरी सोलाच्या मैदानाला मथुर नसेल, मग सोलाला आपल्या मुंबईला पण मैदान आहेत.
हो, 100% मैदान आपलं असं नियोजन आहे का जिथे पण मुंबईला मैदान असेल तिथं मग तो 100% पलताना दिसेल.
चालेल, जास्त वेळ नाही घेत. आज मथुरविषयी काय बोलाल?
मथुर विषय काय त्याच्या म्हणजे बोलायला आम्हाला शब्दच नाही. त्याने आमचं सर्व पारणं पेरलेलंच आहे. त्याच्या म्हणजे त्याच्याकडून आम्हाला कोणतीच अपेक्षा नाही. असंच पळत राहावा, याच्या आता पळतोय असंच याच्या पुढे पळू द्या, एवढीच अपेक्षा आपल्या त्याच्याकडून.
शेवटचा प्रश्न घेतो. आज सकाळी नाव पडला होता राहुल दादाचा आणि त्याच्यानंतर नाव एक वेगळं नाव आलं, आपले मथुरचे सुट्टीमेकर दिनेश दुधकर त्यांच्या मुलीच्या वाढदिवसानिमित्त नंतर दुसरं नाव दिला.
हो, तर नाही पहिलाच नाव देताना पण मामाने पहिला पुकारलं नव्हतं, ते ते नाव देताना दिलं होतं दिव्या दुनी दुधकर यांच्या वाढदिवसानिमित्त.
वाढदिवसानिमित्त.
पण नाव मामाने पहिले नाही पुकारलं, नंतर पुकारलं.
मला वाटतं आज त्या मुलीला सुद्धा आज एक भेट दिली मथुरने.
भेट गिफ्ट दिलं ते.
बरोबर आहे, धन्यवाद.
ओके.